जय जिजाऊ, जय शिवराय. मी umeshshivgan Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. kunbi समाजोन्नती संघामार्फत बळीप्रतिपदेला balipahat कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्यावेळी kunbiyuvaच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक तसेच समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरेच्या विरोधात जागृती केली जाते. यावेळी बहुजनांचा राजा सम्राट बळीराजा यांचा सत्य इतिहास सांगण्यात येतो. त्याचा व्हिडिओ आपल्या Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवर आहेच, तो सर्वांनी जरूर पाहावा. सम्राट बळीराजाचा सत्य इतिहास सादर केल्यानंतर संघर्ष जगण्याचा हा प्रबोधनात्मक व मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला. समाजातील विधवा स्त्रियांच्या जीवनात खडतर प्रवास असतो, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने विधवा प्रथा बंदचा आदेश दिला. तो समाजात कितपत पाळला जातो? आमदार खासदारांनी खऱ्या विकासाची म्हणजे शिक्षण, आरोग्य, रोजगारी यांची कामे न केल्यामुळे एखाद्या खेड्याचे किती नुकसान होते, तसेच सामान्य घरातील लोकांचे जीवन कसे असते, एक स्त्री भक्कम असल्यावर समस्यांना कशी सामोरे जाते आणि विजय मिळवते, गरिबीची जाण असलेला एकलव्य कसा मोठा होतो आणि स्वतःसोबतच गावचं नाव कसं उंचावतो, या सर्वांचं उत्तम सादरीकरण kunbiyuvaने केले आहे. या व्हिडिओचे अर्ध्या अर्ध्या तासाचे एकूण 5 भाग करण्यात आले. दुसरा भाग आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.
हॅलो हॅलो, ज्याला मंडळाश्रम म्हणायचे असतील त्यांनी भटजीजवळ यायचं हो. लग्नाला सुरुवात.
मंडळी, कोणी बी जेवल्या बिगर जायचं नाही हो. लग्नात आणि जेवणाच्या पत्रावल्या वरच्या मंडपात लावलेली आहे, जेवून घ्यायचं.
झाला का नाही? हा चला या बरोबर. या तांदूळ घ्या. ए भिक्या, जा नवरा नवरीला घेऊन ये.
तांदूळ घ्या, तांदूळ घ्या.
हा भेटलं ना सगळ्यांना तांदूळ?
करा सुरुवात.
हा का भाऊ, 12 राठीच्या 12 देशीच्या 12 येशीच्या 18 लुटेदार 12 मुलीदार, गावचा खुमदार आणि यशिवाचा रखवालदार, गावचं ग्रामदैवत आणि घरचं कुलदैवत. ता बाई माझे दोंपटचा पार झालाय. सागरासारखा पोट कर आणि गंगेसारखा मन कर. आज आमचा लेक शंकर आणि ह्या गावची लेक सगुणा यांचा रीतिवातीनुसार तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं लग्न समारंभ पार पडला आहे. यात काय बी चुका वाका झाल्या असतील तर मान्य करून घे. घरचा भारचा खानचा बी कोणाचा बी काय बी असेल तर तुझ्या पायाखाली चेपून टाक आणि या दोघांना सुखाने सांभाळ घे बाय माझे. बोला हर हर. पाया पडून घे.
पोरा सगुणा, बघता बघता तुमचा लगीन पार पडला हो.
शंकर्या बाबा ये ना इकडं.
आला.
पोरा, आजवर मी याला माझ्यानं जमल तसा सांभाळला. कधी कुंड्याच्या भाकरीवर तर कधी नुसत्या पेजेच्या पाण्यावर वाढवला. पण आजपासून मी ह्याला तुझ्या स्वाधीन करताय. तू ह्याला सांभाळ, काय हवं नको ता बघ. माझ्या लेकाच्या आयुष्यात आजवर कधीच सुखाचा दिवस नाही आला. पोरा, त्याला जीवापाड जप आणि दोघांनी सुखाचा संसार करा.
आय हो, आजपर्यंत तुम्ही फक्त ह्यांच्या आया होतात. आजपासनं तुम्ही माझ्या पण आई आहात. आजपर्यंत हा घर तुमच्या शब्दावर चालत होता, यापुढं बी हा तुमच्याच शब्दावर चालेल. आणि एक, मला तुमची सून म्हणून नाही तर तुमची लेक म्हणून समजा.
घे बाय माझी गुणाची लेक कशी. बरा, या लग्नात लई दगदग झाली असाल ना, जा आराम करा, मी पण झोपता.
शंकर्याचं लग्न म्हणता म्हणता कधी उरकला तापण काढला नाही.
होय
होय हो तात्यानो. हा, अहो दुपारच्या जेवणाचं पण तिथंच होत होत.
आणि रात्रीचं दोन दोन घोट पण पोटात जात होत. तात्यानू, अहो यंदा मिरगले लांबणीवर जाईल असं वाटतंय.
मला पण तसाच वाटतंय.
उद्या परसावना चांद कोकम तरी पाडी हवं.
होय होय होय.
ह्याला काय झालं?
काय गरमी झाली म्हणतोय, पण गरमी बिरमी काय नाही, आठवण आली.
मग
आता तू कुठे चालला?
मी पण म्हटलं मला घरात जाऊन झोपता.
का तुला पण आठवण आली काय? मग तिथे यांना आलाय घरात.
लागला ना तात्यानू? अहो पावट वरडाया लागले.
अरे तरी त्याला सांगत होता हा? अरे तवीवरती भोगात मारत सामान घे, याने घेतला आणि बाजूच्या नमाने कुंडी बाबा आता.
मग
जास्त शरमाया लागलाय.
होय बाबा बाबा सांभाळून रे.
तोंड दुसरीकडे ठेव रे बाबा, नाही तर तोंडात आहे हारा.
होय होय.
माझा मरू दे.
सगळे सगळे काय झालंय? कसला विचार करत होते?
काय बी नाही.
हा तुम्हाला सांगतोय. अगं तुझा चेहराच काय तर सांगतोय. आई बाबाची आठवण आली काय? सगळे
असंच व असंच माझं बाबा सगुने सगुने करत असायचं. या शब्दाशिवाय त्यांच्या वटावर दुसरं कोणताच नाव नसायचं. आता तिकडं कोणचं नाव त्यांच्या वटावर असेल हाच विचार करीत होते.
खरंय, बाप नावाचा माणूस असाच असतो. लोकांना तो बाहेरा राकट मुका वाटत असतो, पण आपलं मात्र ना तो विशाल मनाचा समुद्रासारखा, त्याच्या खोलीचा उंचीचा पत्ता नाही लागत. सगळी तुला सांगतो, बाप पोरीच्या लग्नात जेवढं सोनं करतो ना, अगं त्यातल्या 4 महिन्यांसाठी तो आपल्या बायकोला आयुष्यभर तरसवत असतो. आणि तुला आज करील उद्या करील, पण करेल मात्र कधीच नाही.
खरा आहे हो तुमचा बाप, कसा बी असो, पैसवाला, गरीब, अगदी फाटका तुटका, पण प्रत्येक लेकीच्या उरात बापाची माया ही आम्हाला एवढी असते. अहो, कुणीतरी लय झाक म्हटलंय ना,
काय तर
बाबाला शब्दात मांडण्या एवढा माझा बाबा काय लहान नाही, आणि बाबाला शब्दात मांडण्या एवढं आपण काय मोठं नाही.
वा, किती गोड बोलतेस, ऐकत राहावंसं वाटतंय. एक सांग, मगाशी तू माझ्या आईला आपल्या आई म्हटलीस ना, तेव्हाच तू मला जिंकलं होतंस.
अहो, माझं बाबा सांगतात, या संसाराच्या डावात कधी परकेपणाचा आव आणण्याचा नसतो. जा पोटात असल ताच जर वटावर आला तर संसार अगदी लय भारी होऊन जातो.
बरं, मी काय म्हणतो, रातभर ते असं बोलत बसायचं आहे काय?
अहो
नाही म्हणजे आई बोलली की सुखाचा संसार करा म्हणून, आणि सुखाचा संसार काय मी एकट्यानेच करायचा आहे बाई.
शी बाई, हा पुरुषाच्या जातीला किती बाई घाई.
आई म्हणजे लगीन झालंय आपलं. आणि एक सांगू, तू आता ना खरंच गोड दिसायला लागलास.
शी बाई, आओ अहो कोणी बघितलं तर काय म्हणाल?
अगदी त्या आभाळातल्या चंद्रावानी.
बाबा संक्रांत आता काय चंद्रमा दाखवायला ना, आता बांगड्यांचा आवाज मारतोय हो.
काय होता त्याने पोराची मस्करी करता? झोपा.
हा, आओ आओ आओ, काय करता काय? तुमचं पोरं वाटतं अजून संपलं नाही.
तू काय मोठी झालीस वय? अगं आता तर आपलं पर्व चालू झालंय आणि हाच तर आपलं वय एकमेकांसोबत खेळण्या बागडण्याचा.
हो, पण असं चार चौघात मस्ती करायची म्हणजे कुणी बघितलं तर काय करणार?
मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या बायकोसोबत चार चौघात मस्ती करायला पण नाही, अंगात धमक असावी लागते.
तुम्ही पण ना काय बोला नाही काय नाही, तुमचा ना खरंच. चला आता.
हो आला तिचं.
गे बाय म्हणजे हागे काय?
काय ग, काय झालं?
अहो, पावसाचं सगळं पाणी गवतातलं घरात गळतंय.
काय या या
तुला मग जाता बिया याव्या, पण कामा नीट करायला नको. मेला शिवणार घरा.
या ये, त्यानंतर शिव्या घाल आणि सर घरात चल बघू काय झालं.
शंकर्या, ए बाबा शंकर्या,
तात्यानो कुठं चाललो?
तुला हूर आलाय, कंदील वगैरे सगळं तयार आहे. घेऊन जाऊन कुर्ल्या पकडून चल.
थांब थांब, आईला सांगता. या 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 अगे नदीवर कुर्ल्या पकडत जात आहे.
काय
हा या, उशीर बोल मला.
लगीन झालाय तर आयशीचा काय पदर सोडत नाही आहे.
ए हा काय गे बेटा या?
ए शंकर्या, शंकर्या आलं, शंकर्या आलं. हया दुपारपासून घरात गेलं तर अजून आलं नाही ग.
काय
होय ग, बघ कुठं अडकल्यात का काय?
तात्या दुपारपासून गेले तो आता मला सांगते सा.
अरे काय सांगू तुला?
अगे वहिनी, अगं तात्या असून असून असणार कुठं ढबंडाऱ्याकडं.
अहो कुठं पण असत ना का नाही, पण भग्या नको त्यांना, पावसापाणी दिवस आहे. या ये सगळे
हा
अगं तात्या दुपारपासून बाहेर गेली तर आले नाही. मी जरा बघता आईकडे बघतो.
हा
ए चला
चला चला, तात्या कुठे गेलं काय?
मी आलो, तू बस.
मोठे आहे. अहो तात्या काय खान तरी गेलेत काय?
अगं दुपारपासून इथंच होतं. सांच्याला घरातनं बाहेर गेल्याने पावसानं टोंग सुरू केला.
अगं येतील येतील, असतील इथंच कुठेतरी.
चला चला तुम्ही घरात चला, बसा जरा. हं?
काय रे?
अगं तात्या गावलं.
ते
या
या आलं, दिसतंय का घर?
अगे आई आता आले ना, कशाला वाटत आहे त्यांच्यावर? 2 मिनिटं बसले तरी.
होय तर, कशी काय माझी कामं करायला होतं.
अगे
तात्या होतं कुठं?
तात्या, अगं नदीच्या पलीकडे होत, इकडे याला घाबरत होते.
घाबरत होता काय? घाबरत होता? अरे मेल्याने पण साखर बांधला बाय. अरे नुसतं जमिनी पातळी हलतोय. अरे साखर बांधला पण मस्करी केली हो. अरे गुराढोरांनी आता पावसा पाण्यात अलीकडून पलीकडे जायचं कसा?
चला रे.
हा चला चला. हा
कुठं कुठं चाललं? चाललं कुठं? कशाला? त्या नदीवर पाय तरी टाकून बघा. नाही एखाद्या तांगड्या मोडून टाकलं ना तर नाव चांगलं नाही तात्या.
तात्या तात्या मी काय म्हणतात, जाऊ दे. तुम्ही जरा आंघोळ करून घ्या, मग जरा बरा वाटेल. येऊन बघता घर घरते का.
अरे देवा, सगळाच घर करतोय तिथं. अरे मेल्यानं गावच्या गडी गावचा गडी म्हणून तुम्हाला बोलवायचा आणि हे असले कामं? अरे आता पोरांनी पावसा पाण्याची झोपायचा कसा?
जाता आम्ही.
त्या नदीवर पाय तरी टाकून बघा.
नाही एकदा अंगणात ठेवून टाकला ना, नाव सांगणार नाही तात्या. नदीवर जातात आहे मी. संक्रिया, ए बाबा संक्रिया.
काय हो?
हा बघ, थांब, आला ना. ही ताडपत्री घे. रात्री टाक जमीन.
अहो, कशाला?
अरे संक्रिया, तुला आणि थोडीला सवय आहे रे गरिबी दिवस काढायची. अरे दुसऱ्याची लेक लग्न करून सून म्हणून घरी आणली, तर आल्या आल्या तिला तरी गरिबीच्या वनव्याचं चक्र होतं म्हणून माहिती. आणि जास्त पाऊस आला तर ये, हा? ये रे, हा? जास्तच घालायला लागला तर.